हलकर्णी महाविद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. महिलांमध्ये समाज परिवर्तनाचे सामर्थ्य – शीतल धविले. महिला शिक्षण आणि आत्मनिर्भरतेवर मान्यवरांचे मार्गदर्शन.
हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून चंदगड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल धविले उपस्थित होत्या. यावेळी मार्गदर्शन करताना शीतल धविले म्हणाल्या, महिलांमध्ये समाजासाठी अनेक गोष्टी करण्याचं सामर्थ्य आहे. आत्मविश्वास हा प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी महत्त्वाचा आहे. महिलांनी मिळालेल्या स्वातंत्र्याचा योग्य वापर करावा आणि करिअर घडवताना अनावश्यक गोष्टींपासून दूर राहावं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ शीतल विशाल पाटील होत्या. यावेळी व्यासपीठावर चंदगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विश्वास पाटील, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे, रचना गावडे आणि लता पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी विद्यार्थिनींना प्रेरणादायी संदेश देताना सांगितलं की महिलांनी आत्मनिर्भर होऊन आपल्या कुटुंबाचं आणि समाजाचं नाव उज्ज्वल करावं. कठीण परिस्थितीवर मात करून यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या महिलांचा आदर्श घ्यावेत. प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांनी स्त्रीच्या विविध भूमिकांवर प्रकाश टाकत सांगितलं की स्त्री ही आई, बहीण, पत्नी आणि अनेक भूमिका पार पाडत असते. तिच्या योगदानाशिवाय कुटुंब आणि समाजाची प्रगती अशक्य आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक प्राध्यापक शाहीन मुजावर यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक दिव्या पाटील यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापिका सुषमा सुभेदार यांनी करून दिला आणि प्राध्यापिका अश्विनी राठोड यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, व्यवस्थापक मनोहर होसूरकर आणि संचालक मंडळाचे योगदान लाभले. या कार्यक्रमाला डॉक्टर व्ही व्ही कोलकर, प्राध्यापक एन के जावीर, प्राध्यापक जे एम उत्तुरे, प्राध्यापिका गीता पाटील, माधुरी पाटील तसेच प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.